नमस्कार शेतकरी मित्रांनो, उत्कृष्ट यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचा मित्र सिद्धार्थ पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील एकूण जमिनीपैकी जवळपास 80% जमीन ही लागवडीच्या योग्य मानली जात असते. मात्र तरीही 70% क्षेत्रच फक्त बागायती स्वरूपाचं आहे. उरलेल्या 83% क्षेत्राला सिंचनासाठी पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागतं आणि त्यामुळेच कृत्रिम सिंचन स्रोतांची निर्मिती करणं ही काळाची गरज ठरत आहे. मित्रांनो, या कृत्रिम सिंचन स्रोताकरिता आवश्यक असणारा घटक म्हणजे पाईप किंवा PIPELINE होय. मात्र आजकाल वाढत्या महागाईमुळे प्रत्येकाला हे पाईप घेणं शक्य होत नाही आणि PIPELINE करणं मात्र राहून जातं. पण मित्रांनो, आता चिंता करू नका. तुमच्या माझ्यासारख्या अनेक शेतकऱ्यांसाठी सरकारनं PIPELINE योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला PIPELINE करण्यासाठी सुमारे 500 मीटरपर्यंतच्या पाईप खरेदीवर जास्तीत जास्त 50% अनुदान दिलं जात असतं. चला तर मग काय आहे ही पाईपलाईन अनुदान योजना आणि यासाठी अर्ज कसा करायचा याबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये जास्तीत जास्त क्षेत्रावर बागायती पिकांची लागवड व्हावी आणि सिंचनाच्या स्रोतांना चालना मिळून पाण्याचा अपव्यय टाळावा इत्यादी उद्दिष्टांना समोर ठेवून या पाईपलाईन अनुदान योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत सुरू असणाऱ्या या योजनेचे अनेक उद्दिष्ट असून शेतकऱ्यांना आर्थिक व सामाजिक विकास करणं, जिरायती क्षेत्राऐवजी बागायती क्षेत्राचं प्रमाण वाढवणं आणि त्या अंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक नफा वाढवणं इत्यादी उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. मात्र त्याआधी या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, या योजनेमध्ये अर्ज करण्याची पद्धत अतिशय सोपी असून MAHADBT या शासनाच्या पोर्टलवर तुम्ही अगदी सहजतेने अर्ज करू शकता.
तुम्हाला MAHADBT पोर्टलला भेट द्यावी लागेल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. इथे वापरकर्ता ID म्हणजेच लॉग इन ID आणि पासवर्ड भरून कॅप्चा भरायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. इथे आपण कॅप्चा भरून लॉग इन करूया. त्यानंतर तुमच्यासमोर असे काहीसे पेज ओपन होईल. इथे अर्ज करा या बटनावर क्लिक करून तुम्ही सिंचन साधने व सुविधा यासमोरील बाबी निवडा या पर्यायावर क्लिक करणार आहात. इथे तुम्हाला इतरही अर्जांचे पर्याय दिसून येतील. चला तर मग आपण बाबी निवडा या पर्यायावर क्लिक करणार आहोत.
त्यानंतर अशी काहीशी सूचना तुमच्यासमोर ओपन होईल, त्याला आपण ओके करणार आहोत. जर तुम्ही आधीच या संदर्भातील अर्ज केला असेल किंवा सिंचन स्रोतासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला ही माहिती भरण्याची गरज नाही. यामध्ये आपण आपल्या सिंचनाचा स्रोत विहीर निवडणार आहोत. त्यानंतर शेतावर वीज कनेक्शनद्वारे ऊर्जा स्रोत आपल्याला प्राप्त असल्यामुळे आपण वीज कनेक्शन हा पर्याय निवडणार आहोत. तुम्ही इतरही पर्याय निवडू शकता. आणि सिंचन सुविधा व उपकरणे यामध्ये आपल्याला कोणत्या माध्यमातून आपण सिंचन करतो तो पर्याय निवडायचा आहे. इथे आपण PIPELINE निवडून जोडा हा पर्याय क्लिक करणार आहोत. त्यानंतर रेकॉर्ड यशस्वीरित्या जतन झाला अशी सूचना येईल, त्याला ओके करणार आहोत. अशा रीतीने तुमचे रेकॉर्ड जोडले गेलेले आहे. त्यानंतर मुख्य पृष्ठ या बटनावर क्लिक करून तुम्ही पुन्हा एकदा मुख्य पृष्ठावर जाणार आहात आणि पुन्हा एकदा अर्ज करा या बटनावर क्लिक करणार आहात. त्यानंतर पुन्हा एकदा सिंचन साधने व सुविधा समोरील बाबी निवडा पर्याय क्लिक करायचा आहे आणि इथे संपूर्ण माहिती भरायची आहे. मुख्य घटकामध्ये आपल्याला विविध गोष्टी दिसून येतील. त्यामध्ये सिंचन साधने आणि सुविधा हा पर्याय निवडणार आहोत. तर बाब यामध्ये आपल्याला पाईप्स हवे असल्यामुळे पाईप्स हा पर्याय निवडणार आहोत. त्यानंतर इथे सर्वेक्षण क्रमांक किंवा गट नंबर भरल्यानंतर आपल्याला कोणत्या प्रकारचे पाईप हवे आहेत तो पर्याय निवडणार आहोत. इथे आपण PVC pipe निवडूया. त्यानंतर तुम्हाला किती लांब पाईप हवे आहेत त्याची लांबी मीटरमध्ये भरणार आहोत. आपण इथे 428 निवडलेले आहे. पुढील गोष्टी भरण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय पाईप खरेदी केल्यास अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे हा पर्याय क्लिक करून जतन करा हा पर्याय दाबणार आहोत. त्यानंतर ही सूचना तुमच्यासमोर दिसून येईल. तुम्हाला अजून अर्ज करायचा असेल तर येस, अन्यथा नो हा पर्याय निवडायचा आहे. आपण इथे नो पर्याय निवडलो. त्यानंतर पुन्हा वरच्या कोपऱ्यातील अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी सूचना ओपन होईल. त्याला आपण पुन्हा एकदा ओके क्लिक करणार आहोत. त्यानंतर अर्जासमोरील पहा या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला सादर केलेला अर्ज दिसून येईल. त्याला प्राधान्य क्रमांक 1 असा देणार आहोत. आपले अधिक अर्ज असते तर आपण वेगवेगळ्या नुसार प्राधान्यक्रम देऊ शकलो असतो. त्यानंतर हा टिक बॉक्स सुद्धा टिक करायचा आहे आणि अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुमची सर्व माहिती इथे दिसून येईल आणि यानंतर तुम्हाला 23 रुपये 60 पैशांचे पेमेंटसुद्धा करायचे आहे. त्यासाठी मेक पेमेंट बटनावर क्लिक करून तुम्ही विविध मार्गांनी पेमेंट करू शकता. यामध्ये wallet, net banking, credit card किंवा IMPS असे पर्याय तुमच्यासमोर ओपन होतील. या प्रकारे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला एक स्लिप देखील ओपन करून देण्यात येईल. ही स्लिप तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची असेल आणि अशा रीतीने तुमच्या पाईपलाईनसाठीच्या अर्जाची पूर्तता इथे घडून येईल.
मित्रांनो, तुम्हाला या अनुदान योजनेअंतर्गत PVC, HDP आणि लॅमिनेटेड प्रकारच्या पाईपाकरिता अनुदान दिलं जात असतं. या अंतर्गत तुम्ही जर PVC pipe खरेदी करणार असाल तर प्रति मीटर 35 रुपयांचं अनुदान दिलं जात असतं व हे अनुदान जास्तीत जास्त 500 मीटर अंतराकरिता उपलब्ध होतं. तर हेच तुम्हाला HDPE pipe वापरून पाईपलाईन करायची असेल तर त्याकरता प्रति मीटर 50 रुपयांचं अनुदान उपलब्ध करून दिलं जातं. हे अनुदान सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त 500 मीटरपर्यंत घेऊ शकता. या योजनेसाठी काय कागदपत्र लागतात हे जाणून घेण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, म्हणजे या आणि अशाच योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, या योजनेमध्ये सहभागी होणं हे शेतकऱ्यांसाठी अतिशय सोपं असून त्याकरता अगदी मोजक्या कागदपत्रांच्या माध्यमातून तुम्ही अनुदानासाठी अर्ज करू शकता. तुमच्याकडे जर सातबारा, 8अ, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्र असतील तर तुम्ही या योजनेसाठी सहजतेने अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुमचे बँक खाते हे आधार क्रमांकाशी जोडलेले असणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं, अर्थात आधार व बँक लिंक असावं. इथं लक्षात घ्यावायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे सिंचनाचा स्रोत उपलब्ध आहे अशाच शेतकऱ्यांना पाईपलाईनसाठी अनुदान उपलब्ध करून दिलं जात असतं. त्याकरता सिंचनाचा स्रोत असलेला पुरावा किंवा प्रमाणपत्र सादर करणं सुद्धा महत्त्वाचं असतं. ज्या वेळेला लॉटरी पद्धतीने तुम्हाला अनुदान मंजूर होतं आणि तुम्हाला पूर्वसंमती दिली जाते त्यानंतर तुम्हाला पाईप खरेदीचे बिल त्या अर्जामध्ये समाविष्ट करावं लागतं. मित्रांनो, या योजनेसाठी शेतकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे अनुदान मिळवण्यासाठी काय काय पात्रता आवश्यक असतात किंवा कोणते शेतकरी या पाईपलाईन अनुदान योजनेकरता लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी पात्र ठरवण्यात आलेला आहे. मात्र अशा शेतकऱ्याकडे पाण्याचा अर्थात सिंचनाचा स्रोत उपलब्ध असणं सुद्धा गरजेचं असतं. या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या मागास व गरीब शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिलं जात असतं.
काही शेतकऱ्यांनी या अनुदान योजनेसाठी अर्ज केल्यानंतर त्यांचे अर्ज रद्द झाल्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. त्याची काही महत्त्वाची कारणं म्हणजे अर्जदार हा जर महाराष्ट्र राज्यातील रहिवासी नसेल तर तो असे अनुदान मिळवण्यासाठी पात्र ठरत नाही व त्याचा अर्ज रद्द केला जातो. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांकडे स्वतःच्या पाण्याचा स्रोत नाही किंवा स्वतःची मालकीची जमीन सुद्धा नाही अशा शेतकऱ्यांना देखील अनुदान दिलं जात नाही. त्याचबरोबर अर्जामध्ये काही चुकीची अथवा खोटी माहिती दिली असेल तर असा अर्ज सुद्धा रद्द केला जात असतो. या योजनेला अर्ज केल्यानंतर हे अनुदान आपल्यापर्यंत येण्याकरिता तो अर्ज काही पायऱ्यांमधून जात असतो. त्यातली सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे अर्ज करणं. अर्ज केल्यानंतर या अर्जाची छाननी केली जात असते आणि रद्द न झालेल्या सर्व अर्जदारांना लॉटरी पद्धतीने हळूहळू निवडले जात असते. यामध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांना SMS द्वारे सूचित करण्यात येत असते आणि त्यांना पाईप खरेदीसाठी पूर्वसंमतीपत्र सुद्धा दिलं जातं. एकदा का पूर्वसंमतीपत्र मिळालं की शेतकरी पाईप खरेदी करू शकतात. या पाईप खरेदीचे बिल आणि इतरही कागदपत्रे MAHADBT पोर्टलवर अपलोड केली की लाभार्थ्याचे अनुदान थेट त्याच्या बँक खात्यामध्ये जमा होते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाईपलाईन अनुदान योजना महाराष्ट्र राज्य याबद्दल संपूर्ण माहिती बघितलेली आहे. या योजनेला मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी अर्ज करा आणि आपल्या माहितीतील इतरही शेतकऱ्यांना या योजनेची माहिती व्हावी याकरिता हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तसंच पुढील व्हिडिओ हा कोणत्या विषयावर पाहिजे त्याबद्दल देखील कमेंट सेक्शनमध्ये अवश्य लिहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.